तर आपण आहोत आता MIDCमध्ये, कोपरखैरणे MIDC. हा जो रस्ता आहे हा व्हाईट ऑफिसला जातो. माझ्या लेफ्ट साईडला रुचित पॅलेस आहे आणि इकडचं रुचॅक्स आहे. रुचॅक्स कंपनी आहे की हॉटेल आहे ते माहिती नाही, पण इथे युटर्न मारत असताना मला एक कॉल आला आणि कॉल आल्यानंतर मी गाडी साईडला घेतली. गाडी साईडला घेतल्या घेतल्या लगेच तो सुपरवायझर आहे, मॅनेजर आहे या सर्व्हिस सेंटरचा, मला माहिती नाही कोण होता तो. तो आला आणि लगेचच बोलला गाडी समोर घे, इथं गाडी लावायची नाही. त्याला मी विनंती केली की 2 मिनटं सर थांबू द्या, माझा कॉल संपला की मी गाडी पुढे काढतो. तर बोलतोय नाही नाही, आत्ताच्या आत्ता गाडी काढ इथनं. तर मी त्यांच्याशी हुज्जत न घालता प्रामाणिकपणे गाडी पुढं नेली आणि बघितलं की इथे 3-3 लाईनी आहेत. ते बघू शकता इथं आता नवी मुंबई पोलीस प्रशासन असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल, सामान्य नागरिकांची गाडी कुठेही पार्क जर केली असली, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा मोठे ट्रक असतील, त्यांना लगेच फाईन मारलं जातं, ऑनलाईन असेल किंवा त्याला लॉक लावला जातो. पण आता इथे 3-3 गाड्या आहेत नो पार्किंगमध्ये, तिथं कुठल्याही प्रकारची पार्किंग नाही, कुठल्याही प्रकारचा इथं बोर्ड नाही, तरीसुद्धा इथं 3-3 लाईनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. तर या गाड्यांना फाईन कोण मारणार? तर तुम्ही बघू शकता ही कशा पद्धतीने इथं पार्किंग केलेली आहे, कारण सिंगल लाईन फक्त नागरिकांसाठी खुली आहे. तर तुम्हाला सांगतोय जे सत्य परिस्थिती ते सांगतो, हे 1, हे 2 आणि हे 3, ह्या 3-3 लाईनी पूर्ण श्रमिक नगरपर्यंत जातात. आज गाड्या कमी आहेत, पण याच्याही पेक्षा दोन्ही साईडला गाड्या राहतात. आणि इथेच याच जंक्शनला आम्ही 2 मिनटं थांबलो असता तर आमच्यासोबत इथं अरेरावी करतात, इथं गाडी लावू नका. नवी मुंबई वाहतूक पोलिसांनाही विनंती आहे की असे जे अवैध पार्किंग करतात, 3-3 लाईन पार्किंग करतात आणि ते सामान्य नागरिकांवर दादागिरी करतात, अशा लोकांवर नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी, जेणेकरून हे कोणावरही कुठल्याही नागरिकावर दादागिरी करणार नाहीत, याची दक्षता नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी घ्यावी ही नम्र विनंती.